साईज बघा, दोन दोन लागलेत एकदाच पिठाला.
आज हलवेंगा तो कल भी हलवेंगा.
नंबर एक.
नंबर एक.
नंबर एक.
हा
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसांनी आलो आपण मासे पकडायला.
एकच घे तू, एक जुनी गेले
तर बघू शकता आपण या लोकेशनवर मासे पकडणार. एक म्हणजे मित्रांनो, आपली रेसिपी सुद्धा इकडेच होईल. म्हणजे झणझणीत आपण भोगून वगैरे इकडेच घेऊन आलो, मासे पकडणार आणि इकडेच खाणार. जवळपास सात ते आठ दिवस झाला आपल्या चॅनलवर व्हिडिओ सुद्धा नाही. तर मित्रांनो बघू शकता आपल्यासोबत मासे पकडण्यासाठी इकडे बघा रे,
टाकू दे ना.
Hi guys, hi guys,
बाळा, Anil, लक्ष्या, सुनील आणि
हा हाय गाई
hi guys.
आपला बिल्डर ठाकरे. पडल रे.
कर दे ना, मी याला लागत नाही फेकत आला.
सकाळी जेवण दे माहित.
एक घे, एक जुनी घे,
हा चल निघ.
घ्या घ्या घ्या, सगळेजण वाटून घ्या एक एक.
एक घे बे.
तर आपल्याकडे काही जे रावड आहेत, दोन तीन रावड आहेत. म्हणजे बाळाकडे एक आहे, गुच्छा वापरणार बाळा, म्हणजे पिठाला लावून.
हा बुवा पुन्हा
बाकीचे आपण गांडूळ वापरणार आहोत ते. तर मित्रांनो, व्हिडिओ आला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. एक म्हणजे मित्रांनो, म्हणजे आपलं हिरामन गारोळे आपला फेसबुक पेज आहे, ते पण आपलं मोनिटाईज झालेलं आहे. त्यावर पण आपल्याला व्हिडिओ बघायला भेटतील. म्हणजे ऑलरेडी आपण टाकत होतो आणि मोनिटाईज झालंय, त्यावर सुद्धा आपले व्हिडिओ बघायला भेटतील. त्याला आपण फॉलो करून घ्या. तर बघू शकता लोकेशन हे आहे आपलं. इथं जर ना मासे जर नाही मिळाले तर आपण दुसरीकडे सुद्धा जाऊया. बघून जरा लहानच आणलं वाटते, बघून गरिबी गरिबीत आणलं.
गरिबी गरिबी आणलं मी. गरिबी
पाच जण बसून जाईल,
पाच जण कोण जास्त या मग अजून दोघं जणी आले.
सहा जण. अरे बापरे, बघून तर घेऊन ये म्हणायचं मोठं मग.
मग आपल्याला दे ना भाऊ.
आ हा हा, मरळ लागली मित्रांनो अनिलला. किलवाची आहे बोलली का रे? साईज बघा कसली आहे, मस्त. कॅमेरा साईज बघा, जबरदस्त आहे. किलोची नाही, तीन पाव जास्त ना.
हो तीन पाच.
मस्त. अजून एखादी लागली तर आपली लगेच लगेच रेसिपी होईल. म्हणजे आपल्याला फक्त पाच दहा मिनिट झाले ते येऊन. हा पहिलाच कॅच आहे ना तुझा?
हो पहिलाच आहे.
पहिलाच कॅच आहे. तर मित्रांनो, मासा लागला म्हणतो. बघू शकता दोन दोन गागरा आहेत, दोन दोन लागलेत एकदाच पिठाला. तर मित्रांनो, पाऊस सुरू झाला आहे, म्हणजे पाऊस येत आहे आणि आपल्याला मासे अर्ध्या तासात भरपूर लागले आणि गागरं खूप जास्त प्रमाणामध्ये लागले. तर पाऊस थांबेपर्यंत आपण रेसिपी थांबू. याच साईजचे गागरं. अरे भयानक पाऊस चालू झाला चालू झाला मित्रांनो, बघू शकता.
तर मित्रांनो पाऊस एवढा जाम होत आहे, बघू शकता तुम्ही, आणि विजा पण भरपूर कडकत आहे. त्यामुळे आपली जी रेसिपी आहे, मासे आपण भरपूर पकडले. रेसिपी कुठं करायची?
मळ्या
मळ्यात. तर आपण शेतामध्ये करणार आहोत रेसिपी. तर आता आपण निघणार घराकडे. मासे कोणते होते बघू शकता, एवढे मासे आहेत.
खेकडा द्या.
खेकडा आहे, बघू शकता मासे भरपूर पकडले. मरळ आहे आणि गागर खूप मोठ्या प्रमाणात आहेत. एवढ्याची आपली घनघ झणझणीत रेसिपी होऊन जाईल आपली.
आता कुठलं चार लाख पेटवायले आणि हे इंगावर पेटवायला बघ ना मगापासून.
कडे लागले
हो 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 करायला
ए ते ते हे घे, चुरणी घे, बारीक बारीक बारीक.
तेल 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 कोण
तर मित्रांनो पाऊस भयानक झाला होता, त्यामुळे आपण आलोय शेतामध्ये म्हणजे रेसिपी करण्यासाठी. बघू शकता इस्तू वगैरे झालाय आपला.
हे लाकडं कुठं पेटते ते की कुठं नाही पेटणार टाकलं
मासे कुठे आहेत रे?
अबे सगळंच पेट.
कुठं ठेवले गेले
बघून छोटस दिसायली, ते तर लय मोठं होतं.
तिथं आहे मासोळ्या, ते मासोळ्या
ते ते बदललं आता, ते मासा मावना झाल्या.
<laughs> साफ केलाय मस्त कापून वगैरे,
एक नंबर झाला.
पण बघून छोटं झालं आपलं.
नाही आता भरून मोठा
आता
आपण जंगलात नेलेलं छोटं होतं, मोठं होतं.
छोटं होतं आणि मोठं होतं. अबे काळी बुट्टी लाकड लाव.
घे ना बे लाकडं लाकडं करायला की
आपले मसाले आहे ते भिजून गेले आहेत पाण्याने, बघू शकता.
मीठ काढा नाही.
मीठ का भाऊ?
अबे ते चटणी आहे का बघ ना मी बाळा, जाय ना
लय मिरची मीठ
जा जाऊन ये.
बस बस तिकट लागते आमचं चटणी.
भोगणं उतर, भोगणं उतर.
झाला, राहू दे.
अबे उतरो बे नाही तू काय खरं
उतर लय जळून जाते नाही तर मग. तेल कमी आहे बरं.
ते सांग मला.
टाकले की झळकन आटलूच. टाकले की झळकन.
टाकू नको बाई, खाली उतरून टाकू का?
ए थांब रे थांब. आज हलवेंगा तो कल भी हलवेंगा.
हम्म
बघून थंड होऊन जाईल ना,
अबे तू हलवायला ते ढुकटच आलं.
आपण ते आता पेट्रोलच झाला लाकडा कवापासून पेट्रोल.
भिजलेली आहे ते लाकडं.
ते भोगून तपलं नाही, वास मार.
फोडून टाक ना मग.
जंगलात तर काय परेशानी होती की आपली. थुरकराची थुरकराची
नदीला नदीला तर काहीच खरं नव्हतं रे.
गुरगुर गुरगुर करायला जाजू.
असे आज कमाएंगा आज उद्या बढ़ाएंगा.
जा ना बी चट चटणी फिटणी घेऊन या ना मी करायची.
सब आती बिराटे होंगे यावर लवडे हो.
अबे बसायची जाऊ दे भोका तिकडे.
माझे जरासे थांब, त्या भोगण्याला इस्तू लागणार गेला बघ.
तपलं नाही रे खूप लय. पण ते कोणत्याला चालू आहे का?
ऑइल दो सौ ग्राम,
तीस ते पाचशे ग्राम
एक सौ बीस का
चटके बसाय घ्या आता.
हल नको ना, थांब ना.
हालत नाही पेस्ट.
फोडून आहे बे ते इकडून फोडून आहे.
अबे सगळं फुलं सगळं निघते त्याच्यात.
बरं तू याला चुकत नाही रे.
लग्न झालं तू माहित आहे का?
मग काय
आता पण कसं तडकन करतो तड
तू आधी बोल टाकून अजून किस्त कमी कर.
ठीक है.
ठीक आहे.
पळी घेणार रे घाल ना असं या मायला ते इकडून घाल
अरे तसं त्या तेरी तो
घुसते का बे?
म्हणलं. त्यात लग्न झालं त्याला काम माहिती आहे.
भाई तेल असा कर का ना बघ, जळून जाते टाकलं टाकलं सगळं.
लय तपलं काय मायच्या
नाही जळत रे.
अरे खालवर कर, खालवर कर, खालवर कर.
नाही आता पण नाही ते काय गडबड करायला जाय तू घरी जाय.
कसं आता बेटा नाही तर टाकू.
हे आम्हाला मसाला पक्का भाऊ. ते भगव्या खायला फेकू
भाजून घेशील जराशी हातवरी कर.
त्या कोणत्याला भाऊ तिकडं
मीठ टाका, मीठ टाक, मीठ टाक.
जळायला मासे आता
हम्म.
हे मासोळा घेतो जवळ, त्याच्यातलं हे काढून टाक.
तर मित्रांनो हे मासे आपले साफ वगैरे करून आणलेले आहेत, कारण आपल्या फोनचा जो स्टोरेज आहे तो पूर्ण फुल झाला आहे.
ते मरोळ आले का? मरोळ आले का इकडं?
कोणता हा मरळ लागलेली आहे, चांगल्या साईजची मरळ पण लागली होती.
मोठे टाकायला
खेकडा बी याच्यात टाकला का?
अरे सगळ्या जमते की पण नाही बे, खरं एकदा आम्ही खेकडा टाकला
करायला तू बी. आम्ही आम्हाला आम्हाला सगळं जण इकडं रेशीवाले माणूस म्हणा त्याला.
फोन केला तो जटोळ्याचं गजा खेकडा टाकला, त्यानं भाजी खाल्ली.
नाही, त्याला म्हणत नाही.
टाक मरळ टाकणार आहे
मरळ नको मग, लई लेट होते.
मरळ नको. एडिट होऊन जाते.
मग थोड्या वेळाने टाकते.
टाकून देऊ पाणी.
हो टाकून दे बुर.
एकच नसतं ना.
मसाला मसाला त्याला मसाला लागत नाही तर मग मसाले
उकळी मध्ये टाकल्यावर मसाला फिसाला सगळ्याला.
उकळत टाकतो.
लागते चल. पॉवर बँक आहे ना तो इथं.
पॉवर बँक आहे, केबल खराब झाला त्याचा, स्टोरेज फुल झालं, बॅटरी लो झाली.
टाका
चलती बा बाजार.
अच्छा एक कशी टाकते
शकून देऊ.
लोक ते चवना नाही भारी ते.
चवना अबे शकून खाय ना.
कडक कडक.
काय करायचं, चुरायच्या शेकायच्या आणि चुरायच्या.
सगळे घागर होते ते.
नाही ते मरळ मध्ये गागरामध्ये लय मोठा फरक राहते बरं. आले
अबे याला काहीच नाही की याला.
चुरा झाले बे, लय शिजले ते.
हे ना हिरा भेटच काम करून टाकलं आपलं.
लय शिजलं पाहिजे.
हा
इकडून तर बघू ना.
एवढं वर तोंड करून दिसून जाणे तुला घागरे तोंड.
अबे काही दिसेल, तोंडच दिसेल नुसते.
अबे दिसणार बे.
मरळण ते काय म्हणते ते गागर, त्याच्यात फरक नाही आता.
हे धर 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 धर.
हा हा
वाचलं सुरुवात करून टाकलं बाई.
आता
काय माहिती पद्धती पडायला
कारण की ध्यान बी आहे.
नाही. घेऊ दे, घेऊ दे, आपण घेऊच मग इकडं हो ना आम्ही.
नंबर एक, नंबर एक.
नंबर एक
हा हा.
मिरमिर करू.
अबे लिंबू आणा ना.
जाऊन आणण्या तुला.
येतच लिंबू आहे ना रे, हिंग ते लिंबाचं झाड येतच आहे की.
जायना माहिती का मायला फावडा आता कोणी खात नसेल तर खायला जाऊन आणत.
नवीन.